तर आजचा व्हिडिओ आहे स्वामी भक्तांसाठी आणि जी लोक श्री दत्तगुरूंची आराधना करतात अशांसाठी. तर मी दर गुरुवारी एकटी करुणा त्रिपदी म्हणत असते, तर आज मला असं वाटलं की मी का माझ्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत जे यूट्यूबवर माझे चॅनल फॉलो करतात ह्या सगळ्यांसोबत जर का मी दर गुरुवारी त्रिपदी म्हटली तर किती छान होईल. सगळे मिळून आपण स्वामींची भक्ती करू शकू, दत्तगुरूंची आराधना करू शकू. तर मी हे डिसाईड केलं आहे आणि तुम्हाला सजेस्ट करते की जर का तुम्हाला मला जॉईन करायचं असेल तर तुम्ही मला every Thursday at 5 PM join करू शकतात. प्रत्येक गुरुवारी भेटूया संध्याकाळी 5 वाजता. श्री स्वामी समर्थ. जय श्री दत्तगुरु माऊली. धन्यवाद.